सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत आज कामठी मंडळ महिला आघाडी अध्यक्षा नंदाताई बारई यांच्या नेतृत्वाखाली अग्रवाल भवन येथे दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भाजप जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा डॉक्टर प्रीतीताई मानमोडे व शहर अध्यक्ष मंगेश यादव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले भारत माता यांच्या छायाचित्राला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उत्कृष्ट रांगोळी आणि उत्कृष्ट चित्र काढणाऱ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला कार्याध्यक्ष राजकुमार हाडोंती, राजेश खंडेलवाल, कुंदाताई रोकडे, बसोलीताई चड्ढा, कपिल गायधने, राजेश देशमुख, सुनील पमनानी, नरेंद्र डोंगरे, आशू अवस्थी, नितीन रावेकर, अभिलाष यादव, प्रभाताई राऊत, संगीताताई अग्रवाल, गायत्रीताई सहानी यादव, प्रीतीताई कुल्लरकर, रेखाताई झंझाड, गीताताई मंथनवार, सरस्वतीताई तालेवार, प्रेमलताताई शर्मा, भारतीताई मेश्राम, कल्पनाताई मुंडुराव, रंजनाताई कश्यप. तर कार्यक्रमाचे मंच संचालन रोशनीताई कानफाडे यांनी केले आणि आभार पल्लवीताई डोंगरे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.